हे बा ममता कुलकर्णी, काही दिवसांपूर्वी तिने, अभिनेत्री सर्वांना माहिती नटी, तर तिने महामंडलेश्वर किन्नर आखाड्याकडनं पदवी घेतली होती. परंतु ती पदवी घेतल्यानंतर मग तिच्यावर चौफेर बाजूने टीका होत होती आणि त्या आखाड्याबद्दलसुद्धा प्रश्नचिन्ह उभं राहत होतं. तर हिला डायरेक्ट कसं काय पदवी दिली पूजा नटीला महामंडलेश्वर, इतकी मोठी उपाधी? हिने तर संन्यास वगैरे काही घेतला नाही, डायरेक्ट पदवी मिळवली. आधी संन्यास घ्यावा लागतो महामंडलेश्वर पदवी घेण्यासाठी. मग ही टीका होऊ लागल्यानंतर ममता कुलर कुलकर्णीने नुकतंच म्हणजे स्वतःहून ते पद आता नाकारले, सोडून दिली ती पदवी. ती असं सांगत, मी पंचवीस वर्ष आराधना किंवा तपस्या केली आहे, तर मी त्याच मार्गाने जो अध्यात्माने मी माझ्या मर्जीने ही पदवी सोडत आहे. लोकांच्या टीका टिप्पणीला कंटाळून ही पदवी मी त्यागत आहे, स्वतःहून त्यागत आहे. तर अशा तऱ्हेने तिने बरेच त्या विषयावर वादविवाद झाले, पुष्कळ डिबेट झाले, वादविवाद झाले, पुष्कळ लोकांचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह मतं आले आणि मग शेवटी तिने आपला निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी शेअर करा. धर्म धर्माच्या अनुषंगाने पाळला गेला पाहिजे. धर्म म्हणजे काही मजाकची गोष्ट नाही राहत, त्यासाठी त्याग बलिदान सर्व करावं लागतं. असं डायरेक्ट हळूहळू माणूस चढत जातो, डायरेक्ट नाही एकदम कोणी काही बनून जात, बरोबर? करा शेअर जास्तीत जास्त माहिती.